पाच वर्षीय चिमुरडी मयत कुमारी संस्कृती जाधव हिच्या मृत्यूबाबत काय म्हणतायत सहाय्यक पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप साहेब, पाहूया आपल्या सतर्क न्यूज सोबत.
काल दिनांक दहा चार वीस पंचवीस रोजी रात्री नऊ वाजताच्या दरम्यान आमच्याकडे एक पाच वर्षाची मुलगी गावातून बेपत्ता झाल्यावर तक्रार आली होती. तक्रार आल्यानंतर ताबडतोब त्याची दखल घेऊन वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही तात्काळ घटनास्थळावर गेलो. गावामध्ये गेलो. आमचे S P sir Salim Shaikh यांच्या मार्गदर्शनाखाली additional S P Kadukar madam आणि D Y S P Amol Thakur sir स्वतः फील्डवर हजर राहून त्या मुलीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता तांत्रिक तपास आणि काही उपलब्ध कॅमेरे याच्या माध्यमातून आम्हाला काही लिंक मिळाली. त्या लिंकच्या माध्यमातून आम्ही तपास केल्यानंतर सदर जी बेपत्ता झालेली मुलगी होती तिच्या बाजूच्या शेतामध्ये मृतदेह मिळून आला. मृतदेह मिळून आल्यानंतर आम्ही एका संशयित अल्पवयीन बालकाला ताब्यात घेऊन तिच्याकडे तपास केला असता तिने तो गुन्हा कबूल केलेला आहे. किरकोळ कारणावरून वाद झाल्यामुळं रागाच्या भरात हे कृत्य केल्याचं तिने सांगितलेलं आहे. ताब्यात घेऊन आम्ही अधिक तपास करीत आहोत आणि गुन्ह्याचा तपास आणखी काही वेगळे काय आहे काय त्या माध्यमातून तपास चालू आहे. चौकशीसाठी आम्ही ते बाल पालकाकडे पण तपा चौकशी तपास करीत आहोत आणि इतर त्यांचे काही नातेवाईक आहेत त्यांच्याकडे पण माहिती घेत आहोत. ते अजून तरी काही विशेष काही वेगळा उद्देश नाही. किरकोळ कारण कारणावरून वाद झाला. ते अल्पवयीन मुलगी आहे, तिच्या कुटुंबातून हिला काहीतरी बोललं होतं, त्या बोलण्याचा राग तिच्या मनामध्ये होता आणि त्या रागाच्या भरात तिने हे कृत्य केल्याचं सांग सांगत.
आणि अशाच काही पुढील महत्त्वपूर्ण अपडेटसाठी पाहत रहा आपला लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज. संतोषी जगदाळे.